आदरणीय चंद्रकांत गावडे साहेब आणि गावडे वहिनी, योगायोगाने बघा, न्यूयॉर्कमध्ये आज आम्ही रॅली पाहण्यासाठी सकाळी निघाल्यानंतर इकडे आल्यानंतर रॅलीचं महत्त्व आणि रॅलीतला उत्साह आणि जोश हे पाहताना आज तुम्ही गावडे परिवार, मी चंद्रकांत गावडे आणि सौभाग्यवती गावडेताई, तुमचं पूर्ण नाव सांगा.
शीतल चंद्रकांत गावडे.
हा?
शीतल चंद्रकांत गावडे.
शीतल चंद्रकांत गावडे. तुम्ही आता बघा की आज अमेरिका पाहताय मुलांच्या मुलांच्या ह्याच्यातून. तर गावडे साहेब, ही अमेरिका पाहता तुम्हाला दोघांना कसं वाटतंय?
बरं वाटतंय, मस्त वाटतंय.
मग तुम्ही अमेरिकेमध्ये किती राज्य फिरलेले आहात?
आता मला तसं काय सांगता येणार नाही, पण बऱ्याच ठिकाणी माझ्या मुलांनी मला बरंच काही फिरवलं. बॉस्टनला गेलो होतो.
तुमचं आवडतं ठिकाण कुठचं मेन अमेरिकेतलं?
असं काय हे नाही आहे, टाइम्स चौक आहे, हा मला आवडतो फार. टाइम्स चौक फार आवडतो.
टाइम आपण म्हणतो ना की सॉफ्ट
वॉशिंग्टन केलं आहे, बॉस्टन केलं आहे आणि
वाईनवूड.
आपण म्हणतो ना सॉफ्ट कॉर्नर, जो आपला सॉफ्ट कॉर्नर तुमच्या हळवा कोपरा हा अमेरिकेतला कुठचा आहे? तुम्ही सांगा ताई. शीतलताई, तुम्ही सांगा. आज तुम्ही तुमच्या लेकीकडे आहात, मुलाकडे आहात.
वर्ष इकडे येतो तर इथे परेड होते, ती संस्कृती जपली जाते मुलांकडून, याचा आनंद होतो.
मुलाकडेच आहोत.
आनंद होत नाही तुम्हाला? हळवा कोपरा म्हणजे कसं, आता आपण एवढं राहत असताना मुलीकडे, मुलाकडे आणि अमेरिकेत आल्यानंतर एक कोपरा आपला आवडतो. म्हणजे असं की जिथे तुम्ही दोघेजणं बसून आयुष्याच्या संध्याकाळी नाही, पण तुमच्या जीवनात ही पहाट आहे, या पहाटेचं काही स्वप्न किंवा पहाटेची काय तुम्हाला एक वेगळा आनंद असा प्रकट करा.
आनंदी आनंदच आहे, त्यामुळे काय?
आनंदी आनंदच आहे. पण आज आज बघा, आम्हाला अभिमान आहे.
आज हे आमच्या मुलांच्या कर्तृत्वामुळे आम्ही आज अमेरिका बघितली. हे एक आमचं सौभाग्य आहे की त्यांच्या उन्नतीने हे असे भारतातून बाहेर येऊन तिकडची जी काय राज्य आहेत, राष्ट्र आहे, ते बघतो.
आम्हाला एक चांगला संदेश मिळाला आहे की मुंबई पोलीस खात्यामध्ये की आपण आपण एवढी वर्ष सेवा करून आज मुलाच्या कर्तृत्वावर आज तुम्ही अमेरिका पाहता. खरं तुमच्या कार्याला सेल्यूट आहे, कारण पोलीस खात्यामध्ये निस्वार्थपणे काम केलेलं, ड्रायव्हरच्या हातामध्ये व्हील आणि खरं हा कृष्ण हा आपल्या पोलीस खात्याला मिळाला आणि त्या पोलीस खात्याचाही भरभराट झाला आणि यांचाही झाला. आणि आज अमेरिकेमध्ये यायला तुमची नात आहे. नात, हिचं नाव काय बाळा? तुझं नाव काय भाई? हा, स्वरा. तुला आजी आणि आजोबांबद्दल कसं वाटतं इकडे अमेरिकेत? सांग भाऊ गंमत. अरे वा, क्या बोलताय. आजी गोष्ट सांगते तुम्हाला. आजी, स्वरा, गोष्ट ये ये. Thank you, thank you बेटा. हां, सांग. आभार.